राहता पोलीस स्टेशन यांनी देशात प्रतिबंधित असलेले मांगूर जातीचे क्लॅरियास गॅरिपिनस प्रकारातील मासेंनी भरलेला ट्रक नाकाबंदी दरम्यान पकडून केला गुन्हा दाखल. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक 5/6/2025 रोजी 11 वाजता ते दिनांक 6/6/2025 रोजीचे सकाळी 6 वाजेच्या दरम्यान पोलीस अधीक्षक सोमनाथ गारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, श्रीरामपूर व उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, शिर्डी विभाग शिर्डी यांच्या मार्गदर्शनाखाली बकरी ईद अनुषंगाने अवैध गोवंश वाहतूक कारवाई अनुषंगाने राहता पोलीस स्टेशन येथील पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक योगेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक किरण साळुंखे, सहाय्यक फौजदार Prabhakar Shirsat, police head constable Vishal Pandore, police constable Anil Gavhande, Vinod Gambhire, Sheshrao Anarse असे चितळी चौक येथे नाकाबंदी करीत असताना एक पांढऱ्या रंगाच्या अशोक लेलँड कंपनीचा ट्रक क्रमांक RJ 25 GA 6958 असा अहिल्यानगरकडून शिर्डी दिशेने संशयरित्या दिसून आल्याने त्यास चितळी चौक येथे थांबवून खात्री केली असता त्यात देशात प्रतिबंधित असलेले मांगूर जातीतील क्लॅरियास गॅरिपिनस प्रकारातील मासेंनी भरलेला ट्रक मिळून आल्याने ट्रक चालक यास ताब्यात विचारता तो उडवाउडवीचे उत्तरे देऊ लागल्याने सदर मासेबाबत खात्री करण्याकरिता सहाय्यक मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी सुप्रतीक्षा सुधाकर पाटेकर, अहिल्यानगर यांना बोलावून घेऊन त्यांच्या मार्फतीने खात्री केली असता सदर ट्रकमध्ये सुमारे 4,60,000 रुपये किमतीचे सुमारे 4600 किलो वजनाचे शासनाचे प्रतिबंधित केलेले मांगूर जातीचे क्लॅरियास गॅरिपिनस प्रकारातील मासे मिळून आल्याने पंचनामा करून सदरच्या पर्यावरणाला धोका निर्माण करून तसेच लोकांनी खाल्ल्यास मोठ्या स्वरूपात गंभीर आजार व दुखापत होण्याची जाणीव असताना यातील आरोपी सादाब हकीम खान, वय 25 वर्षे, राहणार पुनर्वास, वॉर्ड क्रमांक 14, नेताजी धरमपुरी, तालुका धरमपुरी, जिल्हा धार, राज्य मध्य प्रदेश, मांगीलाल नाथुलाल कहार, वय 35 वर्षे, राहणार राजगड, तालुका सरदारपूर, जिल्हा धार, राज्य मध्य प्रदेश, नरसिंहा मुंगरा, राहणार भिगवण, जिल्हा पुणे व कमल चव्हाण, राहणार राजगड, जिल्हा धार, राज्य मध्य प्रदेश यांच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर क्रमांक 246/2025, भारतीय न्याय संहिता कलम 223, 275 सह अन्न सुरक्षा व मानके अधिनियम 2006चे कलम 58 व 59, पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986चे कलम 3, 5, 15 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.